खंडणी मागणाऱ्या सहा आरोपींना यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेच्या बेड्या. राळेगाव येथील सावकारी व्यवसाय करणारे सत्यनारायण रेड्डी यांच्याकडून अज्ञात आरोपीने सव्वा लाख रुपये हिसकावून त्यांचे अपहरण करून खंडणी मागणाऱ्या सहा आरोपींना यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठ्या शिताफीने जेरबंद केले आहे. राळेगाव येथील सावकार सत्यनारायण रेड्डी सहा जून रोजी वसुली करून घरी जात असताना हरेकृष्ण मंगल कार्यालयाजवळ सहा अज्ञात इसमांनी चाकूचा धाक दाखवून मोटारसायकलसह अपहरण करून सव्वा लाख रुपये जबरीने हिसकावून घेतले. त्यानंतर त्यांना वेगवेगळ्या मोबाईल फोनवरून जीवे मारण्याच्या आणि कुटुंबाला त्रास देण्याच्या धमक्या देऊन पंधरा लाख आठ हजार रुपये ऑनलाईन ट्रान्सफर करायला लावले होते. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.